प्रिय बंधू आणि भगिनींनो, सविनय जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1924 साली शिका, संघटित राहा आणि संघर्ष करा असा त्रिसूत्री कार्यक्रम आपल्या सहकार्यांना दिला होता. यापैकी शिका संघटित याबद्दल खूप बोलण्यात आलं आहे. babasaheb आंचा जो तिसरा कार्यक्रम होता संघर्ष करा, या संघर्ष करण्या कार्यक्रमासाठी babasaheb स्वतः रस्त्यात उतरले होते. त्यांनी महाड केलं, त्यांनी काळेराम केलं, अनेक कार्यक्रम केले आणि एका सैनिकाचा मुलगा असल्याप्रमाणे त्यांनी रस्त्यामध्ये रक्त जाईपर्यंतचं त्यांनी हे लढे उभारले. त्यांनीच नाही तर त्यांच्या सगळ्या सहकार्याने अनेक प्रकारचे रस्त्यावरचे लढे उभारले. babasaheb आंच्या महापरिनिर्वाणानंतर जे लढे उभारले गेले त्यातला अत्यंत महत्त्वाचा किंवा सुवर्णमय क्षण म्हणजे दलित पॅन्थरची चळवळ. ही दलित पॅन्थरची चळवळ 29 मे 1972 या दिवशी कविमित्र Namdeo Dhasal आणि मी आम्ही चालू केली असली तरी ती फार अल्प आयुष्य ठरली. कारण 25 जून 1975 या दिवशी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी इमर्जन्सी डिक्लेअर केली. त्यामुळं बऱ्याचशा चळवळींना एक प्रकारचा पायबंद सुरू झाला होता. यानंतर हा जो काळ आहे 1974 75-74चा, या काळामध्ये दलित पॅन्थरमधली जी दुफळी होती ती पराकोटीला गेली होती. झालं असं की त्यावेळेला Namdeo Dhasal यांनी एक पत्रक काढून Raja Dhale आणि J.V.Pawar यांना दलित पॅन्थरमधून आम्ही काढून टाकलं आहे अशा प्रकारचं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं. त्यानंतर त्यांनी काढून टाकल्यानंतर आम्ही त्यांना काढून टाकू शकलो असतो, परंतु त्यासाठी एकट्या दुकट्याने काढण्यापेक्षा एखादं अधिवेशन घ्यावं आणि सर्वसंमतीनं Namdeo Dhasal यांना निलंबित करावं या उद्देशानं 23 आणि 24 ऑक्टोबर 1974 या दिवशी आम्ही दलित पॅन्थरचं पहिलं अधिवेशन नागपूर या ठिकाणी घेतलं होतं. या नागपूर अधिवेशनाचा उद्देशच हा होता की दलित पॅन्थरमध्ये जी काही चाललेली आहे ती त्या उलाढालीला कुठेतरी तिच्यावर अंकुश ठेवावा म्हणून हे आम्ही अधिवेशन घेतलं होतं. या अधिवेशनाला महाराष्ट्रातल्या अगदी खेड्यापाड्यातले कार्यकर्ते हजर राहिले होते. त्यापैकी मुंबईतून जे महत्त्वाचे आले होते त्याच्यामध्ये एक वसंत मोरे धामणकर हे सुद्धा आले होते. दलित पॅन्थरने ह्या 2.5-3 वर्षाच्या काळामध्ये बरंच काही मिळवलं, इतकं मिळवलं म्हटलं पण काही गमावलंसुद्धा. या मिळवण्यापाशी आपण सगळं म्हणता की या दलित पॅन्थरनं जो दरब दाखवला होता सरकारला आणि व्यवस्थेला, त्यामुळं व्यवस्थेत देखील थरथर कापत होती. अशा अवस्थेमध्ये दलित पँथर ही लढा देत असताना या लढ्यामध्ये पहिला शहीद झाला तो भागवत जाधव 10 जानेवारी 1974 या दिवशी. नंतर रमेश देवरुखकर झाले. त्यानंतर तिसरा जे झाले ते शहीद झाले, त्यांचं नाव होतं वसंत मोरे धामणकर. हे वसंत मोरे धामणकर जसे भागवत जाधव माझ्या पत्नीकडून माझे नातेवाईक होते, तसेच हे सुद्धा माझे दूरचे नातेवाईक होते. वसंत धामणकर दलित पॅन्थरमध्ये येण्याआधी आणि सीरा जाधव, भागवत जाधवचे मोठे बंधू, हे दलित पॅन्थरमध्ये समावेश होण्याच्या आधी ते रिक्रांत नावाच्या एका संस्थेमध्ये काम करत होते. त्या काळातल्या युवक क्रांती दल युक्रांत या धर्तीवर त्यांनी रिपब्लिकन क्रांती दल म्हणजे रिक्रांत नावाची संघटना त्याने चालू केली होती आणि त्या संघटनेमध्ये वसंत धामणकर, सिरा जाधव वगैरे मंडळी कार्यरत होते. काका खांबाळकर त्याच्यामध्ये होते, हे आपण सगळ्यांना माहिती आहे. दलित पँथर सुरू झाल्यानंतर ही सगळी मंडळी त्यावेळेला दलित पॅन्थरकडे आकर्षित झाली आणि भागवत जाधवचे बंधू सिरा जाधव आणि हे वसंत मोरे धामणकर हे सुद्धा दलित पॅन्थरमध्ये सामील झाले. ऑक्टोबरच्या 23 आणि 24 ऑक्टोबरच्या त्या अधिवेशनाला हे नागपूरला आले होते. त्या अधिवेशन पार पाडलं, 2-3 दिवस 2 दिवस अधिवेशन पार पाडलं. या अधिवेशनाच्या म्हणजे 24 तारखेला एक नागपूरचा दलित पॅन्थरवरचा एक खटला होता, त्या खटल्याचा निकाल लागणार होता आणि म्हणून त्या निकाल लागल्यानंतर वर्तमानपत्राकडे बातम्या द्याव्या ह्या उद्देशानं वसंत धामणकर पाठीमागे राहिले होते. वसंत धामणकर हे मराठीतले अत्यंत महत्त्वाचे लेखक होते. ते त्या काळातले छोटी छोटी ज्या वर्तमानपत्र होती त्याच्याबद्दल लिहिणारे ते एक चांगले असे पत्रकार होते आणि त्यामुळे त्यांना काही लोकांनी विनंती केली की तुम्ही थांबा, तुम्ही ह्या याचा निकाल जो काय लागेल त्या निकालाचे वृत्त तुम्ही वृत्तांकन सगळ्या वर्तमानपत्रात करण्यासाठी तुम्ही जो थांबा. मी निघते वेळेला त्यांना विचारलं की आता आपण मुंबईला जाऊया, कारण ते माझ्याबरोबर ते आले होते. त्यांनी सांगितले नाही, मी काही दिवस थांबतो आणि त्यानंतर मी येईन, आपण माझ्या पत्नीला तसा निरोप द्या.
या तारखेला जो निकाल लागला तो निकाल दलित पॅन्थरच्या बाजूने लागला. त्या काळामध्ये V. V. Bansod वगैरे लोकांनी जी आर्ग्युमेंट केली त्या आर्ग्युमेंटमुळे KV. Umre होते, या लोकांनी आर्ग्युमेंट केल्यामुळं तो निकाल आमच्या बाजून झाला. आणि तो झाल्यानंतर त्याची बातमीपत्र त्यांनी तयार केलं. वसंत धामणकर मोरे यांनी बातमीपत्र केली. त्या काळात फार मोठी वर्तमानपत्र होती नव्हती, आजच्यासारखी मीडिया, सोशल मीडिया वगैरे कार्यरत नव्हता. त्यांनी जी बातमी केली, त्यांनी नागपूर आकाशवाणीला बातमी दिली आणि बाकीच्या सगळ्या देऊन ते सायकलवरून परत येत असताना त्या दिवशी रिझल्ट चांगला लागला म्हणून आमचे हरीश वंजारी नावाचे आमचे कार्यकर्ते होते, अत्यंत त्यागी असे ते कार्यकर्ते होते. त्यांनी या सगळ्या मंडळींना म्हणजे मुंबईच्या लोकांना जे राहिले होते, जे आमच्यासारखे परत आले पण जे राहिले होते त्यांच्यासाठी त्यांनी आनंदाचा क्षण म्हणून त्यांनी जेवण त्यांच्या घरी केलेलं होतं आणि त्या जेवणाला सगळ्या बातम्या पोचवून वसंत धामणकर ते येणार होते. ते येत असताना कामठी रोडवर पाठीमागून एक वाळूचा मोठा ट्रक आला आणि हे सायकलवर होते. सायकलवर असताना त्यांना अशी सायकल आडवी तिडवी करताना त्यांचा तोल गेला आणि पाठीमागच्या त्या वाळूच्या ट्रकने अक्षरशः त्यांच्या चिंधड्या चिंधड्या केला, त्यांना त्या जागीच मृत्यू आला. त्यावेळेला दुपारची ती वेळ होती, कारण बातम्या देऊन ते आलेले होते. ताबडतोब सगळ्या लोकांना कळलं की अशा अशा प्रकारचा मोठा अपघात झाला आहे आणि त्या ठिकाणी वसंत धामणकर यांचा मृत्यू झाला आहे असं कळल्यानंतर मग सगळे ते लोक जे जेवणासाठी जमले होते ते सगळे लोक त्या धावत तिकडे गेले आणि मग त्यांनी त्या ट्रकचा जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरला त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला. ड्रायव्हरने आसरा घेतला, त्यावेळच्या पाच पावली पोलीस स्टेशनमध्ये आसरा घेतला, अन्यथा त्या दिवशी त्या ड्रायव्हरचं काय झालं असतं ते मी सांगितलंच पाहिजे अशातला भाग नाही. परंतु त्या दिवशी वसंत धामणकरांना अशा प्रकारे त्यांच्या शरीराच्या चिंधड्या चिंधड्या झाल्या, त्या रस्त्यावर जिकडे तिकडे विखुरल्या गेल्या होत्या. त्यानंतर त्या काळातले जे डॉक्टर मंडळी होती या सगळ्या डॉक्टर मंडळींनी मदत करून त्यांचं ते प्रेत त्यांचं कलेवर मुंबईला आणायचं असं ठरवलं. त्यावेळेला त्यांच्याबरोबर असलेले दलित पॅन्थरचे त्यांच्याबरोबर कायमचे असलेले सुरेश सावंत ते होते, सिरा जाधव होते आणि अनेक लोकं होते. आणि मग त्यांनी असा विचार केला, या कमीत कमी त्या प्रेतयात्रेबरोबर 2-3 तरी माणसं मुंबईची असली पाहिजेत, त्यांचा खर्च, विमानाचा खर्च, त्या कलेवराचा एकूण खर्च, हा सगळा खर्च करण्याइतकी ताकद त्यावेळा ते या दलित पॅंथरच्या नागपूरच्या कार्यकर्त्यामध्ये नव्हती. प्रकाश रामटेके होते, बबन बनसोड होते, अनेक लोक होते, तुका कोचे होते. ह्या सगळ्या मंडळींना तेवढासा पैसा गोळा करता येत नव्हता. त्यावेळेला एका माणसाच्या डोक्यात आलं की त्या वसंत धामणकर यांनी 6 ऑक्टोबर 1974 रोजी एक पुस्तिका लिहिली होती, रिपब्लिकन पक्ष बिचारी जनता आणि जनता अशा प्रकारचे एक पुस्तक लिहिले होते आणि ती रिपब्लिकन पक्षांच्या नेत्यांच्यावर टीकात्मक करणारी अशी ती होती. त्या पुस्तिकेला Raja Dhale यांनी प्रस्तावना लिहिली होती. माझ्या मदतीने त्यांनी ती पुस्तिका लिहिली होती आणि 7 रस्ता नावाचा जो विभाग आहे त्या ठिकाणी त्या पुस्तिकेचं प्रकाशन झालं होतं. ढाले यांच्या हस्ते, माझ्या उपस्थितीत, आणि बाकी सगळे Bhai Sangare होते, वरुण कांबळे होते. या पुस्तिकेचे प्रकाशक होते ते होते रामदास आठवले, कारण ते त्या काळात आमच्या संस्थेचे संपर्कमंत्री म्हणून ते काम करत होते. अशा प्रकारची पुस्तिका केवळ 2 रुपये किमतीची ती पुस्तिका होती. कोणाच्या तरी डोक्यात आलं की ही पुस्तिका आपण प्रेताच्या जवळ ठेवायची, विक्री करायची आणि त्यातून पैसा जो काय येईल तो आपण याचा उपयोग करावा. कारण ते पुस्तिका ते घेऊन गेले होते, गट्टे घेऊन गेले होते, परंतु ते विकू शकले नव्हते. त्यामुळे ती पुस्तिकेचे गट्टेचे गट्टे होते. मग एका माणसाच्या डोक्यात आल्यानंतर त्या दिवशी नागपूरकरांनी इतका दिलदारपणा दाखवला की 2 रुपयाची पुस्तिका कोणी 100 रुपयात, कोणी 50 रुपयात, कोणी 200 रुपयापर्यंत विकत घेतली. आणि जगातलं हे आश्चर्य वाटेल आपल्या सगळ्यांना की एका माणसाच्या प्रेतावर त्याची अत्यंत कमी किमतीची पुस्तिका इतकी विकली गेली, इतके की त्याचा खर्च मोठ्या प्रमाणात खर्च, विमानाचा खर्च निघून गेला. त्यांची बॉडी मुंबईला आणण्यात आली. त्या झालं असं, त्याच्या आधी मुंबईमध्ये आपल्याला हे माहीत आहे की अनेक कोर्ट कचेऱ्या होत होत्या, केसेस होत होत्या. Raja Dhale यांच्यावर त्या काळामध्ये 53 केसेस होत्या, माझ्यावर होत्या, Namdeo Dhasal वर होत्या, भाई संगारेच्यावर होत्या, आम्हा सगळ्यांच्यावर होत्या केसेस होत्या. आणि ह्या सगळ्या केसेस त्या असताना माझ्यावर जी केस, माझ्यावर आणि Namdeo Dhasal एका केसमध्ये 1 नंबरचे आरोपी होते, त्यांच्यावर आरोपी, मी 2 नंबरचा होतो. ढसाळ मात्र कधीही कोर्टामध्ये हजर राहायचे नाहीत. त्यामुळे जे कोर्ट होतं, नायगावचं कोर्ट होतं, ते नेहमी चिडलेलं असायचं आणि प्रत्येक वेळेला ते मला सांगायचं, पुढच्या वेळेला ढसाळ जर आले नाहीत तर आम्ही तुमच्यावर ॲक्शन घेऊ, असं ते त्यांनी मला अनेक वेळा दम दिला होता. एकदा तर असं झालं की ढसाळ आलेच नाहीत म्हणून त्याच्या आईला शेवटी पकडण्यात आलं, अटक करण्यात आलं. ही मात्रा मात्र ढसाळांच्यावर लागू पडली आणि आईला सोडवण्यासाठी ते कोर्टामध्ये हजर आले. सांगायचा मुद्दा असा की त्या काळामध्ये मी माझ्यावर केस असते, परंतु दलित पॅंथरचा त्यावेळेला जनरल सेक्रेटरी मी होतो. मला नागपूरला अगोदर जवळजवळ 15 दिवस मी गेलो होतो त्यामुळे माझी जी कोर्टाची केस होती त्या कोर्टाच्या केसला मी हजर राहिलो नाही. मग जे कोर्ट होतं ते त्यामुळे चिडले आणि मी कधी एकदाचा मुंबईला येतो आहे याची ते वाट बघत राहिले. मी मुंबईला पाय टाकल्या टाकल्या मला पोलिसांनी अटक केली आणि डायरेक्ट कुठल्याही पोलीस स्टेशनला न नेता ऑर्डर त्यांनी कोर्टाने आधी अशी काढली होती की मला सरळ जेलमध्ये टाकायची अशी ती ऑर्डर होती. आणि मी मला घरी न जाऊ देता त्यांनी डायरेक्ट मला 7 रस्त्याच्या त्या जेलमध्ये मला कोंबून टाकलं. बातमी माझ्यापर्यंत आली की वसंत धामणकर यांचा अपघाती मृत्यू झाला आहे, ही मला बातमी आली. त्यानंतर मी एक विनंती अर्ज करायला सांगितला माझ्या बाकीच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांना सांगितलं की वसंत धामणकर हे माझे नातेवाईक आहेत आणि त्याच्या प्रेत यात्रेला मला हजर राहायचं आहे, मला परवानगी द्या, तेवढ्यापुरतं मला जामीन सँक्शन करा. परंतु त्यांनी मला तसा प्रकारचा सँक्शन केलं नाही, कारण त्या काळामध्ये आमच्यासारखी मंडळी बाहेर असणं म्हणजे चिथावणी होईल असं समजून आम्हाला कुठल्या कुठल्या निमित्तानं त्यावेळेस जेलमध्ये टाकलं जायचं. उदाहरणार्थ भागवत जाधव हे ज्या दिवशी त्यांची प्रेतयात्रा निघाली त्या दिवशीसुद्धा त्या प्रेतयात्रेला माझे नातेवाईक आहेत, मला हजर राहायचं आहे सांगूनसुद्धा मला त्याने सोडलं नाही. ती दुसरी केस होती दलित पॅंथरवरची, पण त्या केसेसमध्ये सुद्धा आम्ही त्यावेळेला अंडरग्राऊंड होतो आणि त्यामुळे पोलिसांनी आम्हाला पकडलं होतं. त्या केसेस, त्या प्रेतयात्रेला मी स्वतः हजर नव्हतो, आमचे बाकीचे सगळे होते. पण म्हणजे भागवत जाधवच्या प्रेतयात्रेला मी हजर नव्हतो, वसंत धामणकरांच्याही प्रेतयात्रेला मला हजर राहू दिलं नाही. आणि अशा प्रकारे त्यांनी माझ्यावर एक अनेक प्रकारचा सूड उगवण्याचा प्रयत्न केला होता. या वसंत धामणकरांचा जो मृत्यू झाला आहे तो आजपासून बरोबर 50 वर्षापूर्वी म्हणजे 28 ऑक्टोबर 1974 या दिवशी त्यांचा अपघाती मृत्यू झाला आणि आज तो त्याला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. या 50 वर्षानिमित्तानं अभिवादन करण्यासाठी नागपुरात ज्या ठिकाणी त्यांचा अपघात झाला त्या ठिकाणचे कार्यकर्ते आज दलित पँथर म्हणून जरी वागत नसले तरी त्या जुन्या कार्यकर्त्यांनी विचार करून आज एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आज म्हणजे 28 ऑक्टोबर रोजी मोठा कार्यक्रम नागपूर इथं आहे. मला त्यांनी मुख्य वक्ता म्हणून बोलवलं होतं, पण माझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे मला तिकडं जाता येत नाही आणि म्हणून वसंत धामणकर ज्या विभागात राहत होते, सांताक्रूज नावाचा मुंबईतला तिथे भीमवाडा नावाची वसाहत आहे, या भीमवाडामध्ये ते राहत होते. सांगितल्याप्रमाणे माझे नातेवाईक तिथंच होते आणि त्या ठिकाणी आज एक ते त्यांची स्मृतिसभा आयोजित करण्यात आले. या स्मृतिसभेचा अध्यक्ष आहेत विवेक गोविंदराव पवार. मी त्या सभेला हजर राहणार आहे. माझ्याबरोबर सुरेश सावंत, ज्याने त्या वसंत धामणकरांच्या प्रेताच्या बरोबर ते आले होते, त्यांनी बॉडी आणली होती.
सिराज जाधव तर आता नाही आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे, पण सिराज जाधव तर धाकटे बंधू म्हणजे सुमेध जाधव हे या कार्यक्रमामध्ये वक्ते आहेत. अशा प्रकारचा आज एक कार्यक्रम मुंबईमध्ये आणि एक मोठा कार्यक्रम नागपूरमध्ये होत आहे. या निमित्तानं या आमच्या ह्या शहीदाला अभिवादन करण्यासाठी आपण म्हणजे नागपूरकडच्या लोकांनी नागपूरच्या परिसरामध्ये हजर राहावं आणि मुंबईतला त्या काळातला जे दलित पॅंथरच्या नावाने काम करणारे कार्यकर्ते होते त्यांच्यापैकी मला माहिती आहे फार कमी आता शिल्लक राहिलेले आहेत. ह्या सगळ्यांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी आज वसंत धामणकर यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी यावं अशी मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो आहे. आणि आंबेडकरी चळवळीमध्ये जे जे त्या निमित्तानं जेवढे शहीद झाले त्या शहीदांना एक प्रकारची ती आदरांजली ठरणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या दोन्ही प्रकारच्या आदरांजली सभेला या निमित्तानं एक पुस्तिका, जसं भागवत जाधवच्या 50व्या कार्यक्रमाच्या वेळेला एक पुस्तिका काढली होती सुमेध जाधव यांनी, माझाच लेख होता त्याच्यामध्ये. आता तशाच प्रकारे वसंत धामणकर यांच्यासुद्धा स्मृतीनिमित्त एक छोटीशी पुस्तिका काढण्यात येणार आहे आणि त्यांनी लिहिलेलं त्या काळातले पुस्तकांची नावं, यादी हे आणि त्यांचं कर्तृत्व याचा मागोवा या पुस्तिकेत मी घेतलेला आहे. ती पुस्तिकाही आपण वाचावी आणि ज्या पुस्तिकेनं विमानाचा खर्च उचलला ती ही पुस्तिका आम्ही लवकर प्रकाशित करायचा विचार होता, पण मधल्या काळामध्ये पाऊस आणि बाकीच्या सगळ्या गडबडीमुळे ते जमलं नाही. या पुस्तिकेचं सुद्धा पुनर्मुद्रण त्यांचे नातेवाईक उत्तम जहागीरदार आहेत हे काढायच्या विचारात आहेत. मी त्यांना सगळ्या प्रकारची मदत करायचं आश्वासन दिलं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला वसंत धामणकर यांची मुलगीसुद्धा हजर राहणार आहे, कारण त्यांची पत्नी आता हयात नाही, मुलगी हजर नाही. ते पोस्टामध्ये कामाला होते आणि त्यांना थोडंसं ऐकायला कमी होत होतं, परंतु माझा असा अनुभव आहे जे ऐकायला यायला पाहिजे ते त्यांना बरोबर यायचं, जे ऐकायला ऐकूच येऊ नये किंवा ऐकावंच नसे ते मात्र त्यांना ऐकायला येत नव्हते. आणि त्यामुळं त्यांचा हा जो अपघाती निधन झालं आहे, या अपघाती निधनाचं त्याची शोक व्यक्त करण्यासाठी किंवा त्यांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी मी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती करतो की त्या काळातल्या पॅन्थरच्या कार्यकर्त्यांनी आणि आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्याच एकूण कार्यकर्त्यांनी या दोन्ही कार्यक्रमाला उपस्थित राहावे. जय भीम.